सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामुळे संपूर्ण महाराष्ट्रामधून हळहळ व्यक्त केली जात असल्याचे आपल्याला पाहण्यास मिळालेले आहे. या हत्या प्रकरणातील मुख्य सूत्रधार तसंच आरोपीपैकी एक आरोपी असलेला Walmik Karad हा सध्या बीड जिल्हा मध्यवर्ती कारागृहामध्ये अटक असून ह्या ठिकाणी Walmik Karad यांना VIP treatment दिली असून त्यांना स्पेशल फोन आणि AC असल्याचं देखील आता समोर आलेलं आहे. नेमका प्रकार काय आहे तेच आपण ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊ. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आली होती. या हत्या प्रकरणामध्ये मुख्य सूत्रधार तसंच मुख्य आरोपीपैकी एक आरोपी म्हणून Walmik Karad हा सध्या बीड जिल्हा मध्यवर्ती कारागृहामध्ये अटक असल्याचे आपल्याला पाहण्यास मिळत आहे. बीड जिल्हा मध्यवर्ती कारागृहामध्ये गेल्या आठवड्यामध्ये दोन गटामध्ये वाद झाल्याचे देखील आपल्याला पाहण्यास मिळाले होते. यावेळी प्रसारमाध्यमावर असे देखील बातमी प्रसार झाली होती की Walmik Karad यांना गीते गँगकडून मारहाण करण्यात आलेली होती. मात्र गीते गँगलाच Walmik Karad यांच्या सांगण्यावरून सुदर्शन घुलेसह इतर साथीदाराने मारहाण केली असल्याचा आरोप महादेव गीते यांनी केल्याचे आपल्याला पाहण्यास मिळालेले आहे. त्यानंतर ह्या बीड जिल्हा मध्यवर्ती कारागृहामधून गीते गँगसह इतरांना इतर जेलमध्ये हलवण्यात आल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. मात्र बीड जिल्हा मध्यवर्ती कारागृहामध्ये आता Walmik Karad यांना VIP treatment दिली जात असल्याचं देखील आता समोर येत असल्याचं पाहण्यास मिळत आहे. Walmik Karad यांना बीड जिल्हा मध्यवर्ती कारागृहामध्ये स्पेशल मोबाईल देखील वापरण्यासाठी असल्याचं देखील सांगण्यात येत आहे. याचबरोबर ह्या जेलमध्ये AC देखील बसवण्यात आली असल्याचं देखील सांगण्यात येत आहे. त्यामुळे बीड जिल्हा मध्यवर्ती कारागृहामध्ये Walmik Karad यांना VIP treatment मिळत असल्याचा देखील आरोप सातत्याने केला जात असून सध्या ती परिस्थिती देखील हळूहळू बाहेर येत असल्याचं पाहण्यास मिळत आहे. Walmik Karad यांना जेलमध्ये VIP treatment मिळत असल्यामुळे Walmik Karad हे पुन्हा जेलमध्ये बसूनच संपूर्ण कारभार हाकत असल्याचं देखील बोललं जात आहे. कारण Walmik Karad हे आपल्या स्वतःच्या एका फोनवरून परळीतील एका व्यक्तीला संभाषण करीत असून पूर्ण जिल्ह्याचे देखील सूत्र हलवीत असल्याचं सांगण्यात येत आहे. या जेलमध्ये देखील VIP treatment बरोबरच Walmik Karad यांना VIP जेवण देखील दिलं जात असल्याचं सांगण्यात येत आहे. Walmik Karad यांच्या विरोधात जेलमध्ये कुणी आवाज उठवला तर त्याला इतर जेलमध्ये देखील पाठवण्यात येत असल्याचं सांगण्यात येत आहे. त्यामुळे या हत्या प्रकरणामध्ये संतोष देशमुख यांना खरंच न्याय मिळणार का हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.